त्याच्यासोबत गायींचं जे म्हणजे आरोग्य सुधारण्यासाठी आजोलाचे 2 बेड आपण देतो आणि 1 किलो आजोला कल्चर पण देतो त्याच्यासोबत.
हे आजूला कशासाठी इथे?
आजोला हे प्रोटीन फीडरचं काम करतं, जे की तुम्ही गायींना प्रोटीनची पावडर वगैरे चारता, त्याच्यापेक्षा हा आजोला जर रोज 50 ग्रॅम चारला तुम्ही तर लगेच त्याचा रिझल्ट तुम्हाला दिसून येतो.
हा हा हा
फॅट SNF सुधारते व त्याच्यासोबत तुमच्या गायींची गाभण राहण्याची क्षमता वाढते, रोगप्रतिकारक क्षमता वाढते.
हम्म.
त्याचा विषय टोटल हे किट आपलं आहे ते 32,000 रुपयाला तुम्हाला बसतं.
हा
त्याच्यावरती पण 15,950 म्हणजे 50% सबसिडी भेटते तुम्हाला.
हा
त्याची प्रोसेस सगळी आमची कंपनी करून देते, फॉर्म वगैरे आम्हीच भरून देतो.
हा.
इन्स्टॉलेशन पण तुम्हाला याच्यामध्ये फ्री आहे.
ते कुठं पण महाराष्ट्रामध्ये कुठं पण का?
ऑल ओव्हर महाराष्ट्र आपण डिलिव्हरी देतो फ्रीमध्ये, इन्स्टॉलेशन पण फ्रीमध्ये करतोय.
हा.
पहिल्या 4 व्हिजिट पण तुम्हाला फ्रीमध्ये देतोय.
त्याला गॅस ते आपलाच लागतं का? हे कोणता पण हेच लागतो?
ही शेगडी वगैरे सगळे ह्या किटमध्येच येते आपल्या टोटल.
त्या किटमध्येच येतं का? बरं बरं, thank you.
Okay.